नमस्कार, मी नंदिनी. आवड तुमची आमची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला आज आपण गावरान पद्धतीने तिन्ही भाज्या मिक्स गरगटा भाजी बनवूया. ते कसं बनवायचं ते पाहूया. तर मी ही इथं घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, शेपू, पालक, आंबट चुका, हा हिरवे वाटाणे, हरभरे, हरभरा डाळ घेतलेले आहे. तर सुरुवातीला डाळ टाकून हरभरे वाटाणे हे पातेल्यामध्ये टाकून हे धुवून शिजायला ठेवते मी. हे स्वच्छ भाज्या 2-3 पाण्याने धुवून धुवून भाज्या चिरायच्या आहेत. असे बारीक एकदम चिरून घेते. हे तिन्ही पण भाज्या चिरते मी. ही भाजी चिरून घेतलेली आहे. पातेल्यामध्ये डाळ शिजत आहे, त्याच पातेल्यामध्ये भाजी टाकायची आहे. भाजी शिजवून घ्यायची छान. ही भाजी आपली शिजलेली आहे. चांगली पळीच्या साह्याने गरगटून घ्यायची आहे. भाजी घट्ट राहण्यासाठी, आळून येण्यासाठी भाजीमध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकून चांगलं गरगटून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये भाजी काढून घेते. पातेलं गॅसवरती ठेवून 2 चमचा तेल टाकलं. तेल तापल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरे, जाडसर लसूण वाटून घेतलेला लसूण टाकला, कढीपत्त्याचे पानं टाकलेत, हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा. ठेचा पण 5 मिनिट तेलामध्ये परतू द्यायचा आहे. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, भाजी टाकली. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून चांगलं मिक्स करून 5 मिनिट कमी गॅसवरती भाजी शिजू द्यायची आहे. आपुटी शेंगदाणे टाकू शकता. मी जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. हे झाली भाजी तयार. तर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटूया नवीन रेसिपीसोबत.